DADASO JADHAV यांचा भात पेरणीचा हा टिपलेला क्षण. हे बघा दादा जाधव, जाधव सरकार आपले, आणि हे प्रकाश राजे चव्हाण विघ्नहर्ता डिजिटलचे मालक उन्हामध्ये तापलेले आहेत, कंटाळलेले आहेत, तरी भाताचं टोप घेऊन आपले जाधव सरकार येत आहेत. आणि या जाधव सरकारांच्या मिसेस आमच्या बहिणाबाई सीमा जाधव. जाधव सरकार असून देखील हे स्वतःचे शेत स्वतः करतात, त्यामुळे यांचा अभिमान आहे. बघा कसं मला मिळते का तुला मिळतं अशा उद्देशानं तुटून पडलेले आहेत. पका राजे तर कब्जाच करत आहेत. कधी एवढं संपवतोय आणि सावली देऊन बसतोय अशी आतुरता आहे. कुठे भात पेरलं कुठं नाही अशी अवस्था प्रकाश राजे यांची आहे. याचा निकाल भात उगवल्यानंतर समजेल की भात पेरणी बरोबर झाली की चुकीची. त्यामुळे आतुरता भात उगवण्याची. तरी अशा तऱ्हेने सीमा जाधव, दादा जाधव एकमेकासमोर आमने सामने, तरी रागाच्या भरात उठलेले आहेत दोघं पण. पातेल्यांची अदलाबदल. दादा जाधव जिंकलेल्यांनी इशारा केला आहे.